ख्रिसमस म्हटलं की मुलांचा आग्रह असतो केकसाठी. लहान मुलांनाच नव्हे तर मोठ्यांना देखील खूप आवडेल या पद्धतीचा झटपट तयार होणारा चविष्ट केक आज आपण सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. कुठलाही ओव्हन न वापरता घरी असलेली कढई आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून हा केक आज आपण बनवणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण रवा मोजून घेऊया. सर्व साहित्य मोजण्यासाठी एक वाटी सेट करून घ्यायची आहे. जेही केकचं साहित्य मी मोजेल ते याच वाटीने मोजणार आहे. येथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तो घेतला तरी देखील चालेल, कारण की आपण रवा मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत म्हणून तो जाड असला तरी काही हरकत नाही. एक वाटी रव्यासाठी आपण त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेतली आहे आणि यामध्ये 3 विलायची देखील टाकलेली आहे. विलायची, रवा आणि साखर 2 मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. साखरेसोबतच विलायची आणि रवा छान असा बारीक झालेला आहे. या पद्धतीने साखर संपूर्ण बारीक होईल असं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण ज्या वाटीने सर्व साहित्य मोजलं त्या वाटीने पाव वाटी तेल घातलं आहे. त्याच वाटीने येथे एक वाटीला थोडंसं कमी असं दूध घालूया. येथे संपूर्ण मिश्रणासाठी एक वाटी दूध लागतं, पण आपण सुरुवातीला थोडं कमी दूध घेतलं आहे. यानंतर पाव वाटी ताजं दही घेऊया. दही येथे ताजंच वापरायचं आहे, म्हणजे ते आंबट नसणार आणि त्यामुळे आपला केक जो आहे तो चवीला छान लागेल. येथे तुम्ही तेलाऐवजी साजूक तूप किंवा मग वितळून घेतलेलं बटर देखील घेऊ शकता. आपल्या आवडीनुसार तुम्ही तेल, बटर, साजूक तूप यामध्ये हा केक तयार करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य आपण फिरवून घेणार आहोत, म्हणून याला खूप जास्त फेटून घ्यायची गरज नाही आहे. यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे. मिठामुळे केकला छान अशी चव येते. जर तुम्हाला आवडत नसेल, मीठ नाही घातलं तरी देखील चालेल. सर्व साहित्य पुन्हा आपण एकदा 2 मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे हे मिश्रण एकजीव आणि छान एकसंध असं तयार होतं. या पद्धतीचं सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ दिसत असेल तरी आपण याला 20 ते 25 मिनिटे रेस्ट करण्यासाठी साईडला काढून घेतलेलं आहे. बघू शकता आता पातळ मिश्रण आहे, हे आपण झाकून साईडला ठेवूया. तोपर्यंत केकसाठी लागणारं इतर साहित्य देखील तयार करून घेऊया. येथे मी केक बनवण्यासाठी जे भांडं वापरणार आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये मी बटर पेपर टाकणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर मग तेल लावल्यानंतर यावर हलकंसं मैदा भुरळून घ्यायचा आहे. त्याने देखील केक व्यवस्थित बेक होतो आणि तो खाली लागत नाही.
केक आपण कढईमध्ये तयार करणार आहोत. तर सुरुवातीला प्रीहीटसाठी आपण कढई ठेवली आहे. भांडं बसेल या पद्धतीची कढई येथे घ्यायची आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर केकचं जे मिश्रण आहे ते छान फुलून आलेलं आहे. यातील जो रवा आहे त्याने दूध आणि दही तेल शोषून घेतलं आहे. सुरुवातीला जसं मिश्रण पातळ दिसत होतं त्यापेक्षा आता मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. यामध्येच पाववाटी मिल्क पावडर आणि पाववाटी डेसिकेटेड कोकोनट घालूया. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल, परंतु जर तुमच्याकडे मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट असेल तर नक्कीच घाला. यामुळे या केकला छान अशी चव येते. सर्व साहित्य हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. येथे फेटायची वगैरे मुळीच गरज नाही, फक्त साहित्य मिक्स होईल या पद्धतीने आपण मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट केकच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आता छोट्या चमच्याने 1 चमचा बेकिंग पावडर आणि त्याच चमच्याने पाव चमच्यापेक्षाही कमी खाण्याचा सोडा घेतला आहे. हे ॲक्टिवेट करण्यासाठी आपण येथे थोडंसं दूध घालूया. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिक्स होईल या पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने केकच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. येथे देखील खूप न फेटता फक्त सर्व साहित्य एकजीव आणि व्यवस्थित मिक्स होईल इथपर्यंतच आपण हलवून घेतलेलं आहे. यानंतर तयार केकचं जे मिश्रण आहे ते आपण केकच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. येथे भांडे वापरताना तो भांडं अर्धं रिकामं राहील या पद्धतीनेच घ्यायचं आहे, म्हणजेच केक फुलतो तेव्हा केकसाठी वरती जागा राहते. सुरुवातीला आपण हा केक 5 मिनिटे हाय फ्लेमवर ठेवणार आहोत आणि त्यानंतर 35 मिनिटे मंद आचेवर शिजवून घेऊया. सुरुवातीचे 5 मिनिटं आणि नंतर 35 मिनिटे असे टोटल 40 मिनिटे आपण हा केक बेक करून घेऊया. 40 मिनिटांनंतर 5 मिनिटं थांबून याला आपण ओपन करून बघितलेलं आहे. टूथपिक घातल्यानंतर ती व्यवस्थित निघते, त्याला केक चिटकत नाही, याचाच अर्थ केक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. या पद्धतीने काही खास टिप्स वापरून घरच्या घरी क्रिसमससाठी मुलांना आणि सर्वांनाच आवडेल असा सोप्या पद्धतीचा केक नक्की तयार करून बघा. प्रमाण अगदी वाटीने मोजलेलं आहे म्हणून वजनी मापाची वगैरे गरज नाही. कुठलीही एक वाटी सेट करून त्या पद्धतीने माप घेऊन हा केक अगदी परफेक्ट असा तयार होतो. येथे मात्र रवा जर जाड असेल तर दूध थोडं अधिक लागतं.
त्या हिशोबाने तुम्ही दुधाचं प्रमाण थोडं कमी अधिक करू शकतात. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे मिश्रण घट्ट होईल या पद्धतीचं मिश्रण तयार करून छान पूर्णपणे फुगलेला चविष्ट सोप्या पद्धतीचा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार केक आपला तयार आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाहेरून छान कडक खुसखुशीत आणि आतून मऊ जाळीदार असा हा रवा केक एकदा नक्की ट्राय करून बघा.